मंडळी, महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्यात होणाऱ्या पावसाळी अधिवेशनाला आजपासून सुरुवात झाली आहे. मात्र अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी राज्याच्या राजकारणात खळबळ माजवणाऱ्या काही घटना सकाळी विधिमंडळात घडल्या. त्या घटना होत्या आश्चर्यचकित करणाऱ्या भेटीगाठी. मंडळी, नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या, त्याचं वादळ अजून शमलेलं नसतानाही लोकसभा निवडणुकीत एकमेकांवर टीका करताना कोणतीही तमा न बाळगणारे, वैयक्तिक पातळीवर बोचऱ्या टीका करणारे विरोधक आज सकाळी सकाळी एकत्र पाहायला मिळाले. विशेष म्हणजे हेच विरोधक आधी एका ताटात जेवणारे पक्के मित्र होते, जे की आता कट्टर राजकीय वैरी आहेत. आता तुम्हाला कळलंच असेल माझा रोख कोणावर आहे ते. पण मंडळी, अगदी सकाळी सुरुवातीला भाजप नेते तसेच राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांची माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यासोबत भेट झाली. ती भेट होते न होते तोच उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांनी एकाच लिफ्टने प्रवास केला. या भेटीदरम्यान सर्व नेत्यांमध्ये हास्य विनोद पाहायला मिळालाच, पण राजकीय टोलेबाजीही पाहायला मिळाली. मात्र ही भेट खरंच तितकी सहज झाली का? हा निव्वळ योगायोग दाखवला जात असला तर खरंच तो योगायोग होता का? हे आणि यासारखे अनेक प्रश्न या भेटीतून उपस्थित होतात. याच बाबतीतला हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, आधी चंद्रकांत पाटील आणि उद्धव ठाकरे यांच्या भेटीत काय घडलं ते बघूयात. ही भेट झाली ती विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते Ambadas Danve यांच्या दालनात. चंद्रकांत पाटील हे Ambadas Danve यांच्या दालनात कामानिमित्त गेले असता तिथे ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि अनिल परब दोघंही उपस्थित होते. यावेळी चंद्रकांत पाटील यांनी उद्धव ठाकरेंना पाहताच आश्चर्याचा धक्का बसला. दोघांनीही एकमेकांची भेट घेऊन काही क्षणासाठी गप्पा मारल्या. आता चंद्रकांत पाटील हे उगाच तर विरोधी पक्षांच्या दालनात जाणार नाही. येत्या काळात विधान परिषदेच्या निवडणुका आहेत, त्याच संदर्भात चर्चा करण्यासाठी ते अंबादास दानवेंच्या दालनात गेले असतील हे निश्चित. मात्र झालं असं की तिथे जाऊन चंद्रकांत पाटलांना अंबादास दानवेंनीच पेढे दिले. आमचे एकतीस खासदार निवडून आलेत, पेढे घ्या असं Ambadas Danve म्हणाले. यावेळी सर्वांचा हसत खेळत संवाद पाहायला मिळाला. चंद्रकांत पाटील यांनी दानवेंच्या हातातील पेढ्याचा एक तुकडा शेजारी उभे असलेल्या अनिल परब यांना दिला. त्यावेळी चंद्रकांत पाटील म्हणाले, मी यांचा पेढा ॲडव्हान्समध्ये वाटतो आणि अभिनंदन करतो. चंद्रकांत पाटलांचे वाक्य ऐकून सर्वजण मोठ्याने हसले. आता चंद्रकांत पाटील असं का म्हणाले? तर अनिल परब यांनी मुंबई पदवीधर मतदारसंघातून निवडणूक लढवली आहे. कालच मतदान झालं असून एक जुलैला निकाल आहे. त्यांच्या विरोधात भाजप आणि महायुतीचे उमेदवार किरण शेलार यांनी निवडणूक लढवली. पण त्याआधी चंद्रकांत पाटील यांनी विरोधात असलेल्या अनिल परब यांना पेढा भरून अभिनंदन केलं. त्यामुळं चंद्रकांत पाटलांचं हे अभिनंदन खोचक अभिनंदन होतं की यामागचं विधान परिषदेचं गणित आहे, असाही एक प्रश्न या भेटीवरून उपस्थित होतो. कारण राजकीय डावपेचांसाठी विरोधकांमध्येही सेटलमेंट होतेच, ही काही नवीन गोष्ट नाही. बरं, यानंतर काहीच वेळात विधिमंडळातील लिफ्टजवळ उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट झाली. बरं, भेट झाली तिथपर्यंत ठीक आहे, पण त्या दोघांनाही एकाच मजल्यावर जायचं होतं, म्हणून साहजिकच ते एकाच लिफ्टची वाट बघत होते. यावेळी उद्धव ठाकरे यांच्यासोबत मिलिंद नार्वेकर, आमदार विलास पोतनीस हे उपस्थित होते, तर देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत भाजपची नेते मंडळी होती. यानंतर काही क्षणात लिफ्ट आली, तर लिफ्टमध्ये भाजप आमदार pravin darekar आणि छगन भुजबळ होते. लिफ्टचा दरवाजा उघडताच देवेंद्र फडणवीसांनी हातवारे करत बाहेर या, बाहेर या असं सांगितलं. त्यावेळी भरलेल्या लिफ्टमधून काही जण बाहेर आले आणि त्यांनी फडणवीस आणि ठाकरेंना जागा करून दिली. त्याच क्षणी लिफ्टमध्ये असलेल्या प्रवीण दरेकरांनी तुम्हा दोघांना पुन्हा एकत्र पाहून समाधान वाटलं अशी टिप्पणी केली. त्यावेळी लिफ्टमध्ये जाताना उद्धव ठाकरे pravin darekar यांच्याकडे बोट दाखवत म्हणाले, याला आधी बाहेर काढा असं मस्करीत म्हणाले. त्यावर pravin darekar यांनी माझी बाहेर जायची तयारी आहे, तुम्ही होता का एकत्र असं हसत हसत उत्तर दिलं. त्यानंतर लिफ्ट दुसऱ्या क्षणात पुढे गेली. लिफ्ट पुढे गेली मात्र सगळ्यांच्याच मनात खळबळ उडून गेली. फक्त अडीच मिनिटांचा प्रवास मात्र सगळ्यांच्याच मनात परिवर्तनाचे वारे वाहू लागले. परंतु यानंतर मस्करीचा एक भाग सोडला तर चंद्रकांत पाटील आणि दानवे यांची भेट मात्र तितकी सहज नव्हती, कारण चंद्रकांत पाटील हे स्वतः दानवे यांच्या दालनात गेले होते. त्यामुळं दानवे आणि पाटील यांची भेट ठरवून झाली होती हे यातून स्पष्ट होतं. मग त्याचवेळी उद्धव ठाकरे आणि अनिल परब हे तिथं उपस्थित असणं आणि चंद्रकांत पाटलांचं तिथं जाणं हा निव्वळ योगायोग तर नसू शकतो. त्यात सूत्रांच्या माहितीनुसार उद्धव ठाकरे आणि अनिल परब यांना तिथं पाहून चंद्रकांत पाटील आश्चर्यचकित झाले. म्हणजेच महायुतीची रणनीती आधीच ओळखून उद्धव ठाकरे, अनिल परब आणि अंबादास दानवे यांनी त्यांचा दानवेसोबतचा गुप्त चर्चेचा डाव उधळून लावल्याची शक्यता असू शकते. तर या उलट विधान परिषदेच्या निवडणुकीपूर्वीची ही भेट आहे हे विसरून चालणार नाही. गेल्या पाच वर्षात राज्यात अगदी दिवसाला राजकीय परिस्थिती बदलत गेली, त्याचे परिणाम लोकसभेलाही उमटले. यातच विधान परिषदेची निवडणूक ही जरा भीतीदायक असते, कारण इथं गुप्त पद्धतीनं मतदान होत असल्यानं कोणता आमदार कुठल्या पक्षाच्या उमेदवाराला पसंती देईल हे सांगता येत नाही. मागच्या वेळी देखील महाविकास आघाडी आमदारांना फोडत भाजपनं आपला उमेदवार निवडून आणला होता. आता यावेळी लोकसभेत बसलेल्या धक्क्यावरून भाजप अशी कुठलीही रिस्क घेणार नाही अशी परिस्थिती आहे. त्याचा पूर्ण कल ही निवडणूक बिनविरोध करण्याच्या दृष्टीनं आहे. त्या संदर्भात झालेली ही चर्चा असू शकते. तर या उलट ठाकरेंनी कालच विधान परिषदेत आमचे दोन आमदार सहज निवडून येऊ शकतात, मात्र प्रयत्न केला तर अजून दोन देखील निवडून येऊ शकतात असं वक्तव्य केलं होतं. त्यामुळे ठाकरे आता महायुतीतील आमदार फोडून मागच्या निवडणुकांचा वचपा काढू शकतात का, अशा शक्यता देखील वर्तवल्या जात आहेत. आणि असं झाल्यास भाजपची महाराष्ट्रात मोठी नाचक्की होईल. म्हणून आधीच सावध पवित्रा घेऊन चंद्रकांत पाटील अंबादास दानवेंच्या भेटीला गेले. मात्र तिथं घडलं काही वेगळंच. शेवटी सत्ताधारी आणि विरोधक एकमेकांसोबत हसत खेळत गप्पा मारून चर्चा करणे हे चित्र आपल्या देशासाठी आणि राज्यासाठी नवीन नाही. नुकतंच लोकसभेत अध्यक्षपदी ओम बिर्ला यांची निवड झाल्यानंतर विरोधी पक्षनेते राहुल गांधी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हस्तांदोलन केलं होतं. लोकशाही न्यायव्यवस्थेला शोभेल हे असं चित्र असतं. त्यामुळं त्यांच्या भेटीचे राजकीय हेतू जरी साध्य होत नसले तरी सत्ताधारी आणि विरोधक यांच्या भेटी या वारंवार होतच असतात आणि लोकशाही न्यायव्यवस्थेसाठी हे चित्र आशादायी ठरतं. यातूनच पुढे निवडणुकांच्या तोंडावर राजकीय भूकंप होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं सत्ताधारी आणि विरोधक यांच्यातल्या या भेटी अधिवेशनादरम्यान होतच असतात. मात्र हे चित्र जनतेला दिलासादायक वाटतं. आपण निवडून दिलेले लोकप्रतिनिधी संसद असो किंवा विधिमंडळ, त्यात न भांडता प्रेमाने असे वागले तर मतदारांनाही समाधान वाटतं. मात्र उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट ही केवळ योगायोग असली तरी देखील अंबादास दानवे आणि चंद्रकांत पाटील यांच्या भेटीमागचा राजकीय हेतू काय आणि तो साध्य होणार की नाही हे येत्या काळात स्पष्ट होईलच. कदाचित विधान परिषद हेच त्याचं उत्तर असेल. राजकारणातल्या या भेटीगाठींवर आपली प्रतिक्रिया काय हे आम्हाला कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.